प्लीज लवकर लवकर लाईव्हवरती या. झालं का जेवण सगळ्यांचं? प्लीज सपोर्ट करा. प्लीज सपोर्ट करा. Hi friends.
तर काँग्रेसकडून लोकसभेचे सात उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. अत्यंत महत्वाची बातमी आपण बघतोय. कोल्हापुरातून शाहू महाराज छत्रपतींना उमेदवारी जाहीर करण्यात आली. आपल्यासोबत थेट शिवाजी शाहू महाराज उमेदवार आहेत बारामतीत. स्वागत आहे टीव्ही नाईन मराठीमध्ये. सगळ्यात पहिली तुमची प्रतिक्रिया तुम्हाला कोल्हापूरमधील काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झाली.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? जेवण झालं का? प्लीज कमेंट करा. चॅनलला लाईक करा. मी नवीन व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, चॅनलवरती जाऊन नक्की बघा.
उमेदवारी जाहीर झालेली आहे. आज तुमची उद्धव ठाकरे यांनी देखील भेट घेतलेली होती.
हाय. प्लीज चॅनलला लाईक करा. हो, झालं जेवण. तुमचं?
केलेला आहे गिरीश कदम यांना. मात्र आता प्रचाराची वेळ.
लाईक करा चॅनलला, लाईक, सबस्क्राईब करा. नाही असं वाला लाईक करा, तिकडे आहे बघा. सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करा. प्लीज कमेंट करा. मी पुणे, पुण्यावरनं पुण्यावरनं प्लीज लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा. भुजंग सर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करा, नाहीतर मी खरंच चॅनल सोडणार आहे. खरंच एक व्हिडिओ बनवायला पण खूप टाईम लागतो, तेवढा सपोर्ट पण नाही भेटत आहे. house वाईफ आहे. प्लीज लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट करा. लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
समर्थन आम्ही करत आहोत, आरक्षणाचं समर्थन आम्ही करत आहोत. त्या ठिकाणी समंजसपणे, कारण का आम्ही सगळे एकाच बाजूला आहोत, म्हणून काँग्रेसचा विरोध करून फारसं काही होणार नाहीये. विरोध भाजपचा झाला पाहिजे आणि आमचा विरोध करून त्यांना फायदा व्हायला कारण का जी मोदी सरकार आणि भाजपने जी फसवणूक केली त्याची वस्तुस्थिती आम्ही गावोगावी जाऊन मांडतोय.
मी चॅनलवरती नवीन व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, नक्की जाऊन चेक करा.
उद्या जर आम्हीच केलो नाही तर कोण मांडणार?
प्लीज चॅनलला लाईक करा, एक पण लाईक नाही आलेले, प्लीज
कारण की म्हणून ह्याचा फायदा कुठेतरी विरोधक घेत आहेत असं मला त्या ठिकाणी वाटतं.
कमेंट करा. Good night. जाताना सबस्क्राईब करा. भुजंग सर प्लीज लाईक करा, तुम्ही लाईक नाही केलंय.
हाय फ्रेंड्स, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. प्लीज सपोर्ट करा, नाही तर खरं मला चॅनल बंद करावं लागेल. कारण की जर तुमचा सपोर्ट नसेल तर माझा चॅनल ग्रो होणार नाही. माझी दीड वर्षाची मुलगी बघू शकता तुम्ही, झोपली आहे. मी तिला हलवते, हलवता हलवता मी तुमच्याशी बोलतीये. प्लीज सपोर्ट करा. खूप चांगला सपोर्ट असू द्या, तुमचा रिस्पॉन्स चांगला असू द्या. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, सपोर्ट करा. कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील नक्कीच कमेंट करून सांगा, मी नक्की बनवायचा प्रयत्न करेन. प्लीज लवकरात लवकर लाईव्हवरती या सगळ्यांनी. लाईक करा चॅनलला, सपोर्ट करा. मला सपोर्टची खरंच खूप गरज आहे. रिक्वेस्ट करते मी, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मी एक हाऊसवाईफ आहे, मला काहीतरी करण्याची इच्छा आहे, तर तुमचा सपोर्ट असेल तर नक्कीच मी काहीतरी करून दाखवेन. प्लीज लाईक करा चॅनलला. प्लीज कमेंट करा, कमेंट. लाईक करा, सपोर्ट करा. जेवण झालं का? प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? मला जर तुमचा सपोर्ट भेटला नाही ना भरभरून तर खरंच मी चॅनल सोडणार आहे, कारण की माझ्याकडं ऑप्शनच नाही आहे आता. खूप दिवस झाले, वर्ष होऊन गेले तरी सपोर्ट नाही आहे. मला तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज. हाय फ्रेंड्स, झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं? प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, नाही तर खरंच मला चॅनल सोडावा लागेल. मला दीड वर्षाची मुलगी आहे, मी तिला बघता बघता व्हिडिओ बनवते. तुम्हाला कसे वाटतात ते नक्कीच चॅनलवरती जाऊन बघा, आवडले ते लाईक करा. प्लीज लाईक करा, कमेंट करा. हाय फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. प्लीज लाईक करा चॅनलला, सपोर्ट करा. खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, नाही तर खरंच मला चॅनल सोडावा लागेल. कमेंट करा. ते बघा तिथे पैसे ठेवले ते. प्लीज लाईक करा. Gajanan sir, thank you so much. Subscribe करा चॅनलवरला आणि चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा, आवडला तर नक्की लाईक करा. कसे आहात सगळे? झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं? प्लीज कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची नक्की उत्तरं देईन. खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर प्लीज प्रत्येकाने एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा प्लीज.
हा, झोपली. हलून हलून झोपवलं तिला मी. अंगावर घेऊन झोपले बघा. मी तुम्हाला म्हणलं ना, घेते आणि झोपते अंगावरती. प्लीज चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हाय फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. खरं तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, नाही तर मला चॅनल सोडावा लागेल. प्लीज लाईक करा, लाईक करा, प्लीज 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 चॅनलला लाईक करा. माझं गाव करमाळा. प्लीज राणीताई लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा. जेवण झालं का तुमचं? हाय फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. प्लीज राणीताई चॅनलला लाईक करा. हो, झालं जेवण कधीच. सपोर्ट असू द्या तुमचा राणीताई. सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा व्हिडिओला. खरंच सपोर्टची खूप गरज आहे. थंबला लाईक करा, थंबाला, आणि सबस्क्राईब करा चॅनलला. जेवण झालं का सगळ्यांचं? आणि माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, नक्की जाऊन चेक करा.
माझ्या मुलीला सांभाळत मी व्हिडिओ बनवत असते, तर तुमचा सपोर्ट असू द्या मला. मला दीडच वर्षाची मुलगी आहे. हाय प्रवीण, प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं? प्रवीण सर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सपोर्ट असू द्या तुमचा आम्हाला. मला दीड वर्षाची मुलगी आहे, मी तिला बघत बघत व्हिडिओ बनवते. प्लीज. जेवण झालं का सगळ्यांचं? प्लीज चॅनल लाईक करा. तुमचा सपोर्ट असेल तर मी रोज ह्या टाईमला लाईव्हला येईल, येत जाईल. पण प्लीज सपोर्ट असू द्या तुमचा. प्लीज चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. प्लीज कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? हाय फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मला दीड वर्षाची मुलगी आहे. मी तिला आता तिला मी झोपवलं आहे म्हणून मी तुमच्याशी लाईव्हवरती बोलते. तर प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा. खरंच सपोर्टची खूप गरज आहे मला. ऑलरेडी एक वर्ष होऊन गेलं मी यूट्यूबचं चॅनल ओपन केलं आहे, पण खरंच ग्रो होत नाही आहे. तर आता मी मला लाईव्हचं ऑप्शन आलं आहे म्हणून मी तुमच्या सपोर्टची अपेक्षा करते. तर प्लीज सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा चॅनलला प्लीज. हाय फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. कमेंट करा. कसे आहात सगळे?
Hi friends, hi friends, झालं का जेवण? प्लीज कमेंट करा. प्लीज तुम्ही माझ्याशी बोलणार तर मला काहीतरी बोलायला भेटेल. आणि प्लीज चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असू द्या मला. प्लीज लाईक करा चॅनलला, कमेंट करा. माझी मुलगी दीड वर्षाची आहे, मी तिला बघत बघत करते व्हिडिओज वगैरे. नक्की जाऊन बघा तुम्ही माझ्या चॅनलवरती, तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा.
हा.
हाय फ्रेंड्स, झालं का जेवण? प्लीज सपोर्ट असू द्या, प्लीज सपोर्ट करा, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला लाईक करा, प्लीज चॅनलला लाईक करा,
दररोज येतच आहे का?
प्लीज सपोर्ट करा. हाय फ्रेंड्स, झालं का जेवण वगैरे? प्लीज सपोर्ट करा.
काय?
Hi friends,
उशी बिशी काढली का नाही माझी? पांघरून.
प्लीज लाईक करा चॅनलला, सपोर्ट करा, कमेंट करा. Hi friends, hi friends, कसे आहात सगळे? प्लीज कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची खरं गरज आहे. हाय फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, नक्की जाऊन चेक करा. चला मग, कोणच नाही लाईव्हला.
कर बरं आणि बंद.
काय
काय करावं लागेल?
मला दिसते कोण?
हाय फ्रेंड्स, झालं का जेवण सगळ्यांचं? प्लीज कमेंट करा, लाईक करा चॅनलला. प्लीज तुमच्या सपोर्टची गरज आहे प्लीज.
वाजता.
ते ना तुम्ही म्हणलं नाही का वरती आलंय. चला मग कोणच नाही लाईव्हला. जाते, प्लीज सपोर्ट करा. बाय.